नमस्कार, मी अश्लेषा, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. भाजप महायुतीने महाविजय मिळवला. या निवडणुकीच्या निकालांनी सर्वांनाच धक्का दिलाय. महाविकास आघाडीच्या पन्नास जागा सुद्धा आलेल्या नाहीयेत. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीने विजय मिळवला. या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवारांनी एक लाखांहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला, पण असेही काही उमेदवार आहेत ज्यांचा निसटता विजय झाला. एक नजर टाकूयात महाराष्ट्रातील सर्वात कमी मतांनी विजयी झालेल्या उमेदवारांच्या यादीवर. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मतांनी विजय मिळवलेल्या उमेदवारांमध्ये पहिला क्रमांक एम I एमच्या उमेदवारांचा आहे. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातील एम I एमचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांचा अवघ्या एकशे बासष्ट मतांनी विजय झालाय. मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांना एकूण एक लाख नऊ हजार सहाशे त्रेपन्न मते मिळाली. दुसऱ्या क्रमांकावरील आसिफ शेख राशीद यांना एकूण एक लाख नऊ हजार चारशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा अवघ्या दोनशे आठ मतांनी निसटता विजय झाला आहे. साकोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढलेल्या नाना पटोले यांना एकूण शहाण्णव हजार सातशे पंच्याण्णव मते मिळाली, तर भाजपच्या अविनाश ब्राह्मणकर यांना शहाण्णव हजार पाचशे सत्याऐंशी मते मिळाली. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या भाजपच्या मंदा म्हात्रे यांचा अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांनी विजय झाला आहे. मंदा म्हात्रे यांना एकूण एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे संदीप नाईक यांना एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर मते मिळाली आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून संजय गायकवाड यांचा आठशे एक्केचाळीस मतांनी विजय झाला आहे. शिवसेनेच्या संजय गायकवाड यांना एकूण एक्क्याण्णव हजार सहाशे साठ मते मिळाली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जयश्री शेळके यांना नव्वद हजार आठशे एकोणीस मते मिळाली आहेत. या निकालामुळे एका एका मताचं मूल्य काय आहे हे महाराष्ट्राला कळलंय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.